आज रविवार आहे, गावचा बाजार आहे, भेंडी काढणं चालू आहे. तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पाहू शकता भेंडी आपली हे अशा स्वरूपात आहे. हे साधारणतः एक 10 ते 15 दिवस, 15 दिवसाच्या आसपास झाले. पूर्ण प्लॉटला पलीकडच्या साईडला जरा पावसामुळे टोकण्यास उशीर झाला आहे 4 ते 5 दिवसामुळे, त्यामुळे तिकडची जरा थोडी लहान आहे आणि ह्या साईडची अशा पद्धतीने. आता ह्याला आपण ह्युमिक आणि 19-19चा एक ड्रेंचिंग डोस देणार आहे ठिबकद्वारे. त्यासाठी आता आपण ठिबक चालू करून घेतले हुंडा गरगरून घेण्यासाठी. आणि आता पावसाचं प्रमाण बी थोडंफार कमी झालं आहे, पाऊस जास्त नाही, त्यामुळे जरा थोड्या प्रमाणात आपण एक 1.5 ते 2 तास चालू ठेवून परत एक 15 ते 20 मिनटं आपण औषध सोडणार आहे. नवीन नियोजन आहे वांग किंवा गलांडा झेंडू, त्यासाठी 3.5 फुटाची सरी सोडून घेतो आता सध्या. आज रविवार आहे, गावचा बाजार आहे, भेंडी काढणं चालू आहे. साधारणतः एक 10 ते 15 किलो माल निघतोय एक दिवसाआड. 10 गुंठ क्षेत्र आहे आपलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे लाईक आणि कमेंट करून सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून जावा. जय शिवराय, धन्यवाद.